चिकन सिक्स्टी फाईव्ह घरी बनवा साध्या सोप्या पद्धतीने. Yogita's home foods. Chicken घेतलेलं आहे, तर आपण चिकन सिक्स्टी फाईव्ह बघणार आहोत. तर यामध्ये धणे पावडर टाकायचे आहे दोन चमचे, लाल तिखट, गरम मसाला टाकायचा एक चमचा, चवीप्रमाणे मीठ, ब्लॅक पेपर एक चमचा टाकायचा आहे छोटा, अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेऊ, मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स केलेला आहे. अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर आपल्या चिकनला अर्धा ते एक तास झालेला आहे फ्रीजमध्ये ठेवून. आता आपण यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. तीन चमचे मैद्याचं पीठ टाकायचं आहे, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, छान मिक्स करून घेऊ. फूड कलर टाकणार आहोत यामध्ये थोडासा, ज्याने आपलं चिकन सिक्स्टी फाय मस्त दिसेल.
तर आता यामध्ये आपल्याला एक अंड फोडून टाकायचं आहे. मस्त असं मिक्स करून घेऊया. तर आता वरून थोडंसं अजून कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. तेल गरम करायला ठेवूया, फ्राय करून घेऊया. असंच तेलात सोडणार आहोत. सोडून घेतले आहे तेलामध्ये, मस्त फ्राय करून घेऊया. इतकेच तळणार आहे मी, बाकीचे नंतरने. आपण जितक्या वेळ चिकन मसाला लावून फ्रीजमध्ये ठेवा तितके आपले सिक्स्टी फाईव्ह मस्त फ्राय होतात, चवीला पण छान होते. तर आपलं मस्त फ्राय झालेले आहेत, काढून घेऊया. तर हे मी चिकन सिक्स्टी फायचे चिकनचे बारीक तुकडे केलेले नाहीत, असेच मसाला लावून फ्राय केलेला आहे. तर तुम्ही बारीक छोटे छोटे तुकडे करून चिकनचे फ्राय करू शकताय मसाला लावून. तर आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर या सिक्स्टी फाय तळलेल्या पॅनमध्ये मी फोडणी देणार आहे.
तर आता आपण आलेचे बारीक तुकडे करून घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, दोन चार मिरचीचे काप आणि थोडासा कढीपत्ता हलकासा फिरवून घ्यायचा आहे. तर यामध्ये चिकन टाकून घेऊया. तर इथे आपल्याला काळी मिरी पावडर टाकायची आहे. तर इथे मस्तपैकी आपलं चिकन सिक्स्टी फाईव्ह तयार झालेलं आहे. कढीपत्ता पण असा मस्त फ्राय झालेला आहे. एक दोन ते तीन मिनिट ठेवून देऊया आपण गॅसवर आणि मग बंद करू गॅस. टोमॅटो सॉस, शेजवान चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. तर आपली इथं मस्त चिकन सिक्स्टी फाईव्ह तयार झालेला आहे. गॅस बंद करूया.